एकतारी संगे एकरूप झालो, एकतारी संगे एकरूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो. एकतारी संगे एकरूप झालो, एकतारी संगे एकरूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो. गळ्यामध्ये तुळशी माळ अशी भाव भक्ती, गळ्यामध्ये तुळशी माळ अशी भाव भक्ती, भक्ती करुनी मिळेल मुक्ती, भक्ती करुनी मिळेल मुक्ती, भक्ती करुनी मिळेल मुक्ती. टिळा चंदनाचा कपाळी लालो, टिळा चंदनाचा कपाळी लालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो. एकतारी संगे एकरूप झालो, एकतारी संगे एकरूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या नात न्हालो. भूक भाकरीची शाया झोपडीची, भूक भाकरीची शाया झोपडीची, निवाऱ्यास झोप झोप गोधडीची, निवाऱ्यास झोप झोप गोधडीची. मोह माया सारे उघडून प्यालो, मोह माया सारे उघडून प्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो. एकतारी संगे एकरूप झालो, एकतारी संगे एकरूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो. पूर्व पुण्य मिळे जाशे मिळे सुख त्याला, पूर्व पुण्य मिळे जाशे मिळे सुख त्याला, कोणी राव झाला कोणी रंग झाला, कोणी राव झाला कोणी रंग झाला. एका जनार्दनी काही मागण्यास आलो, एका जनार्दनी काही मागण्यास आलो. आम्ही विठ्ठलाच्या भजनी न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो. एकतारी संगे एकरूप झालो, एकतारी संगे एकरूप झालो. आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो. पंढरीनाथ भगवान की जय.